शिवसेना पक्षाची उत्तर महाराष्ट्र पदाधिकाऱ्यांची बैठक आज नाशिकच्या एक्सप्रेस इन हॉटेलमध्ये संपन्न झाली. यावेळी अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन गटात हाणामारी व बाचाबाची घटना घडली. बैठकीला आलेले काही जण दुसऱ्या पक्षाचे असल्याच्या कारणावरून ही हाणामारी झाल्याचं म्हटलं जात आहे.
या ठिकाणी दुसऱ्या पक्षाचा पदाधिकारी या ठिकाणी आतमध्ये आम्हाला दिसला, त्यामुळं त्याला आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी आमची पक्षाची बैठक आहे, तू काही या ठिकाणी थांबू नको, त्याला त्वरित बाहेर काढा. त्यामुळे इथे गोंधळ झाला. बाकी दुसरा कोणताही या ठिकाणी
वरती दाबू नको ना.
काय कुठल्या राष्ट्रवादी का कुठल्या पक्षाचा आहे, आम्हाला असं वाटतं राष्ट्रवादी पक्षाचा आहे.
कुठल्या गावात ओळखीचा आहे का?
तो कर्जत तालुक्यातला आहे, नगरमधला कर्जत तालुक्यातला आहे, त्याला ओळखतो आम्ही.
नगरमधले आहेत का?
तो शरद पवार गटातला आहे आणि तो या ठिकाणी कसं काय आला, त्यामुळे आम्ही या ठिकाणी हे केलं.
पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर हा वाद शमला. मात्र हॉटेलच्या बाहेर पुन्हा एकदा बाचाबाची झाली. या घटनेची चौकशी करून त्याचा अहवाल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवला जाईल, असं मंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय. गुड्डू शेख, Disha News, Nashik.